नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या श्रावणातील पहिला शनिवार आलेला आहे, तर संध्याकाळी मुलांवरून ओवाळून टाकायचे आहे आपल्याला ही एक वस्तू. नजरदोष, इडापिडा, बाहेरील बाधा दूर होईल, अभ्यासात प्रगती होईल, नोकरीत यश मिळेल. त्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय कसा करायचा आहे, कधी करायचा आहे याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर श्रावण महिन्याला सुरुवात झालेली आहे आणि उद्या श्रावणातील पहिला शनिवार आलेला आहे. श्रावण महिन्याची सुरुवात ही श्रावणी सोमवारनी झालेली आहे. तर हा पहिला श्रावणी शनिवार आलेला आहे. तर आपले मुलं खूप हट्टी आहे, चिडचिडपणा करतात, त्यांना नजरदोष, इडापिडा, बाहेरील बाधा आहे. तर ती दूर होण्यासाठी मुलांची अभ्यासात प्रगती व्हावी, नोकरीत यश मिळावे यासाठी आपल्याला उद्या श्रावणातील पहिला शनिवार आहे, तर आपल्याला उद्या संध्याकाळी मुलांवरून ओवाळून टाकायची आहे ही एक वस्तू. त्यांचे जे काही हट्टीपणा आहे, कुणाची नजरदोष लागलेली आहे, कुणी बाहेरील बाधा केलेली आहे, काही इडापिडा आहे, त्या गोष्टी दूर होण्यासाठी आपल्याला मुलांवरून ह्या दोन म्हणजे हा एक उपाय करायचा आहे. तर मी तुम्हाला दोन उपाय सांगणार आहे, त्यापैकी तुम्ही कोणताही एक उपाय उद्या करायचा आहे. बघा, मुलांना जर कुणाची नजरदोष लागलेली असेल तर आपण शनिवारी आवर्जून त्यांची नजर काढत असतो. तर आपल्याला उद्या श्रावणातील हा पहिला शनिवार आलेला आहे आणि हा श्रावणातील शनिवार परत पुढच्या वर्षीच येणार आहे. त्यासाठी आपल्याला श्रावणातील प्रत्येक शनिवारी आपल्याला मुलांवरून ही एक वस्तू ओवाळून टाकायची आहे, म्हणजे उतरवून टाकायची आहे. तर ही वस्तू कोणती आहे ते मी तर पुढे तुम्हाला सांगणार आहे. त्या अगोदर उद्या श्रावणातील पहिला शनिवार आहे, तर आपल्याला उद्या मारुतीला पाणी अर्पण करायचं आहे, शेंदूर अर्पण करायचं आहे, गुळ खोबऱ्याचा किंवा गुळ फुटाण्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. गुळ फुटाणे नसेल तर तुम्ही हरभऱ्याची डाळ भिजत घालून त्यात गुळ मिक्स करून हा नैवेद्य दाखवायचा आहे. तुम्हाला जवळ शनीचं मंदिर असेल तर उद्या तुम्हाला शनीच्या मंदिरात जायचं आहे. शनीच्या मंदिरात गेल्याने तिथे तेल अर्पण करायचं आहे. शनीच्या मंदिरात गेल्याने काय होईल तर तुम्हाला जो शनीची साडेसाती आहे, तुम्हाला जी साडेसाती मागं लागलेली आहे ती दूर होईल. त्यासाठी तुम्ही उद्या नक्की शनीच्या मंदिरात जाऊन तिथे तुम्ही तेल अर्पण करा, काळे तीळ अर्पण करा. तर आपल्याला उद्या संध्याकाळी ही एक वस्तू मुलांवरून ओवाळून टाकायची आहे. तर हा तिन्ही सांजेपासून तुम्ही रात्री 10 वाजेपर्यंत कधी हा उपाय करू शकता. आपले मुलं अभ्यासात हुशार आहे, मुलं अभ्यास करत असताना कुणी अचानक घरात येणे आणि त्यांची नजरदोष लागणे किंवा आपली मुलं हुशार आहे तर कुणाला ते देखवत नाही, त्यांनी काही बाहेरील बाधा करणं किंवा त्यांना इडापिडा करणं, त्यांची ती प्रगती थांबवणं किंवा नोकरीत यश मिळतं ती देखील यश थांबवणं, असे अनेक काही जण करत असतात. तर ते आपल्या घरातल्यांची देखील आपल्या मुलांना नजर लागत असते. तर अशा ज्या काही आहे गोष्टी, नजरदोष लागणे किंवा बाहेरील बाधा होणे किंवा मुलं खूप चिडचिडपणा, हट्टीपणा किंवा रडत असतील तर त्या सर्व अडचणी दूर होण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर उद्या संध्याकाळी तुम्ही 6 ते रात्री 10 वाजेपर्यंत हा उपाय कधीही करू शकता. तर सर्वात अगोदर छोटे मुलं आहे 10-12 वर्षापर्यंत किंवा 11-12 वर्षापर्यंत, तर कोणताही मुलगा असो त्यांना बाहेरील बाधा झालेली आहे किंवा त्यांनी काही वलंडलेलं आहे, त्याचा त्रास त्यांना होत आहे, तर त्यासाठी आपल्याला शिळा एखाद्या भाकरीचा तुकडा घ्यायचा आहे किंवा चपातीचा तुकडा घ्यायचा आहे. त्याला तुमच्याकडे काजळ असेल ते काजळ लावा किंवा तव्याचा काळा असेल तर ते लावा आणि ते आपल्या मुलांवरून उतरवून घ्यायचं आहे. तर मुलाला पाटावर किंवा आसनावर बसवायचं आहे आणि मुलाचं फक्त दक्षिण दिशेला तोंड होणार नाही याची आपण काळजी घ्यायची आहे आणि ते मुलावरून 7 वेळेस उतरवून घ्यायचं आहे आणि आपण हा तुकडा टाकून येईपर्यंत मुलाला तिथेच बसवायचा आहे. तुम्ही हा तुकडा टाकत असताना कुणाशी बोलू नये, मागे वळून बघू नये. हा तुकडा आपल्याला जिथे 4 रोड मिळतात त्या ठिकाणी नेऊन टाकायचा आहे आणि जाताना येताना कुणाशी बोलू नये, मागे वळून बघू नये. डायरेक्ट जाऊन तो तुकडा टाकून घरी यायचा आहे आणि घरात आल्यानंतर पाय धुवून आपल्याला घरात प्रवेश करायचा आहे. असा हा एक तो उपाय तुम्ही उद्या करू शकता. तसंच नजरदोष काढण्यासाठी किंवा बाहेरील बाधा काढण्यासाठी अजून दुसरा एक उपाय आपल्याला करायचा आहे. त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, एक डिश घ्यायची आहे. डिशमध्ये आपल्याला थोडीशी पिवळी मोहरी घ्यायची आहे. तुमच्याकडे पिवळी मोहरी नसेल तर मसाल्याच्या डब्यातली तुम्ही ती लाल मोहरी घेतली तरी चालेल. आपल्याला 5-6 लाल वाळलेल्या हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहे आणि त्यासोबत थोडंसं खडे मीठ घ्यायचं आहे. आणि तुमच्याकडे जर केस असतील आपले विंचरलेले डोक्याचे निघलेले केस, थोडं केसाचा पुचका घ्यायचा आहे आणि त्यासोबत तुम्ही काळे तीळ असेल तर ते देखील घ्यायचे आहे. बाहेरील बाधा असेल किंवा पितृदोषाचा त्रास असेल ते दूर होण्यासाठी तुम्ही काळे तीळ घेऊ शकता. आणि आपली जी केरसुनी असते त्याची एक काडी देखील आपल्याला घ्यायची आहे आणि ह्या वस्तू आपल्याला मुलांवरून उतरवून घ्यायच्या आहे. 2 मुलं असेल तर दोन्ही मुलांसाठी तुम्ही 2 वेगवेगळ्या ह्या वस्तू गोळा करायच्या आहे. तुकडा देखील 2 मुलांसाठी 2 तुकडे आपल्याला घ्यायचे आहे आणि हे पण 7 वेळेस उतरवायचं आहे. घरातल्यांची बाहेरच्यांची नजर दोष निघा, इडापिडा जाऊ दे असं म्हणायचं आहे आणि 7 वेळेस डोक्यापासून पायापर्यंत उतरवायचं आहे. हे उतरवत असताना देखील मुलाचं तोंड दक्षिण दिशेला होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. एका मुलावरून, मुलीवरून, कुणावरून तुम्ही हे उतरून घेतल्यानंतर ते बाजूला ठेवायचं आहे आणि ते दुसऱ्या वस्तू घेऊन परत दुसऱ्या मुलावरून, मुलीवरून, कुणावरूनही तुम्ही उतरवायचं आहे. तर हा नजरदोषचा उपाय आपले मुलं 11-12 वर्षाचे आहे तोपर्यंत आपण हा उपाय करू शकतो. तर असा हा गोष्टी तुम्ही उतरवून घेतल्यानंतर एखादं तुमच्याकडे कापूरचं स्टँड असेल त्यामध्ये तुम्ही कापूर टाका आणि त्यावर ह्या वस्तू टाका किंवा तुमच्याकडे चूल आहे तर चुलीमध्ये देखील तुम्ही ह्या वस्तू जाळू शकता. तुमच्या कापूरचं स्टँड तुम्ही गॅलरीमध्ये घ्यायचं आहे आणि ते कापूर प्रज्वलित करून हे आपण जे काही वस्तू उतरवून घेतलेल्या आहे दृष्ट काढलेली आहे त्यात ते टाकून जाळायचं आहे. म्हणजे जे काही मुलांना नजरदोष, इडापिडा, बाहेरील बाधा आहे त्या दूर होतील आणि मुलाची अभ्यासात, नोकरीत यश मिळेल, प्रगती होईल, सर्व अडचणी, बाहेरील बाधा, नजरदोष दूर होतील. त्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. या दोन्हीपैकी तुम्ही उद्या कोणताही एक उपाय केला तरी चालेल. मुलाचा नजरदोष, इडापिडा, हट्टीपणा, चिडचिडपणा कमी होईल आणि बाहेरील कुणी काही बाधा केलेल्या असेल त्या देखील दूर होतील. तर तुम्ही हा उपाय मुलासाठी, मुलीसाठी, कुणासाठीही करू शकता. आईला जर मासिक धर्म असेल, सुतक विटाळ असेल तर तुम्ही हा उपाय करू नका. आईला मासिक धर्म असेल तर इतर कुणीही हा उपाय केला तरी चालेल. तर अशा प्रकारे उद्या श्रावणातील पहिला शनिवार आहे, तर नक्की तुम्ही या दोन्हीपैकी एक कोणतीही वस्तू मुलावरून उतरवून टाकायची आहे, म्हणजे ओवाळून टाकायची आहे. त्याने मुलांचा नजरदोष, इडापिडा, बाहेरील बाधा दूर होईल.